बातमी आहे एका धक्कादायक विधानाची. विधान कोणी केलेलं आहे? शांतिश्री पंडित. कोण आहे शांतिश्री पंडित? J N U, Jawaharlal Nehru युनिव्हर्सिटीच्या व्ही सी आहेत त्या, कुलगुरू आहेत शांतिश्री पंडित, डॉक्टर शांतिश्री पंडित. आणि त्या म्हणतायत जे एन यू पेक्षा डावं तर Pune विद्यापीठ आहे, सावित्रीबाई फुले Pune विद्यापीठ आहे. अचानक सावित्रीबाई फुले Pune विद्यापीठ हे डाव्यांचा गड वगैरे बनलंय का? आणि त्यांच्या विधानाला आणखी एक कंगोरा असा आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मागच्याच महिन्यात नागपूरमध्ये अभाविपच्या कार्यक्रमात म्हणाले की महाराष्ट्रातल्या कॅम्पसेसमध्ये अराजकतावादी चर्चा होते, तशा प्रकारे मुलांची ब्रेनवॉश केली जात आहेत, राज्य यंत्रणांवरती विश्वास ठेवला जाऊ नये अशी परिस्थिती उद्भवली जाते. त्यामुळे यांच्यामध्ये काही रिलेशन आहे का? काय चाललंय Pune विद्यापीठात, काय चाललंय पुण्यामध्ये, पाहूयात या रिपोर्टमधून.
रिलिजियस फेथ मधून नाही काटली आम्ही Centre for Hindu Studies, Centre for Buddhist Studies आणि सेंटर फॉर जैना स्टडीज पण उघडलेलं आहे. मी एक बोलायला उत्सुक आहे की सावित्रीबाई फुले Pune विद्यापीठ is more वामपंथी than इथे दिसून येत नाही. लोकपालाचं तुम्ही कौतुक केले की जे एन यू एवढं चांगलं कशी चालवतात. Pune विद्यापीठवरून ट्रेनिंग झालेलं आहे.
जवाहरलाल नेहरू विद्यापीठ अर्थात जे एन यू पेक्षा सावित्रीबाई फुले Pune विद्यापीठ डावं आहे, असं विधान जे एन यूच्या कुलगुरू डॉक्टर शांतिश्री धुलीपुडी पंडित यांनी गुरुवारी केलं. मी सावित्रीबाई फुले Pune विद्यापीठात काम केलं आहे. तिथं शिकल्यावर तर कुठेही राजकारण करता येईल, त्या जोरावरच मी जे एन यू मध्ये चांगलं काम करू शकले, असं त्या म्हणाल्या. दहा वर्ष आपलं सरकार असतानाही डाव्यांची परिसंस्था सुरू असून आपल्यालाही स्वतंत्र विचारवंत आणावे लागतील, असंही त्यांनी नमूद केलं. त्यांच्या महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीतर्फे आयोजित आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके स्मृती व्याख्यानात नव्या युगातील भारतीय समाज, संधी आणि आव्हानं या विषयावर बोलताना त्यांनी हे विधान केलंय. त्यांच्या या विधानानं पुण्याच्या शैक्षणिक क्षेत्रात चांगलीच खळबळ माजली असून विद्यापीठातील हे डावे म्हणजे विद्यार्थी, प्राध्यापक की काही विशिष्ट विद्यार्थी संघटना असा सवाल उपस्थित केला जातोय. डॉक्टर शांतिश्री पंडितांच्या या वक्तव्याला पुण्यातील काही घडामोडींची पार्श्वभूमी आहे. C A A N R C विरोधी आंदोलनाचे पडसाद पुण्यातील काही शिक्षण संस्थांमध्ये दिसले. एफ टी आय आय संचालक समिती सदस्यांविरोधात झालेल्या आंदोलनामध्ये डाव्या संघटना होत्या. Pune विद्यापीठातील ललित कला विभागातील परीक्षाधीन नाटकाचा वादही मोठा झाला. बंदी असलेल्या कबीर कला मंचचे पूर्वी सामाजिक वर्तुळातील कार्यक्रम.
एकेकाळी महाराष्ट्रात डाव्या चळवळी, डाव्या पक्षांच्या विद्यार्थी संघटना यांचा दबदबा होता. मात्र दोन हजार चौदा मध्ये केंद्रात आणि राज्यात झालेलं सत्तांतर, एल्गार परिषदेच्या पुण्यातील कार्यक्रमानंतर झालेला कोरेगाव भीमातील तणाव आणि त्यामागील अति डाव्या नक्षली संघटनांचा सहभाग, C A A N R C आंदोलनानंतर केंद्रीय सरकारकडून ओमर खालिद, शर्जील इमाम, उमर खालिद यांच्यावर झालेल्या कारवाया या घडामोडींनंतर देशातून आणि महाराष्ट्रातही डाव्यांचा जोर कमी झाल्याचं मानलं जात होतं. मात्र काहीच दिवसांपूर्वी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या नागपूरमधील कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं एक विधान या निमित्तानं महत्त्वाचं ठरतं.
आज आपण पाहू शकतो, अराजकाचं बीजारोपण करण्याची सगळ्यात मोठी जागा ही कॅम्पस झालेला आहे. आज विद्यापीठाच्या कॅम्पसेसमध्ये मोठ्या प्रमाणात अराजकता कशी पसरवता येईल अशा प्रकारचा प्रयत्न चाललेला आहे. देशातल्या संस्थांवरचा विश्वास कसा उडेल अशा प्रकारचा प्रयत्न चाललेला आहे. आणि विशेषतः काही शक्ती अशा आहेत की ज्या शक्ती आमच्या तरुणाईचं त्या ठिकाणी तरुणाईला दिग्भ्रमित करायचं, आमच्या तरुणाईमध्ये नैराश्य पसरवायचं, या देशात तुम्हाला न्याय मिळू शकत नाही, या देशाच्या संस्था तुम्हाला न्याय देऊ शकत नाही, अशा प्रकारच्या देशाच्या संस्थांच्या प्रती अविश्वास पसरवायचा, अशा प्रकारचं एक मोठं कार्य आज आपल्याला कॅम्पसेसमध्ये होताना दिसत आहे. आणि दुर्दैवाने शेवटी ज्यावेळेस तरुणाई जी असते, तरुणाईचं मन हे बंडखोरीचं मन असतं. एखाद्या गोष्टीत बंडखोरी करणं हे आपल्याला आवडतं, पण ही बंडखोरी कुठल्या दिशेने गेली पाहिजे हे अत्यंत महत्वाचं असतं.
खरं तर डाव्या विचारांच्या चळवळींचा, संघटनांचा jnu एकेकाळी गड होता. आजही विद्यापीठाच्या विद्यार्थी संघावर डाव्यांचाच वरचष्मा आहे. jnu गेल्या काही वर्षात अनेकदा अशा डाव्या आंदोलनांमुळे चर्चेत राहिलं. दोन हजार सोळा अफजल गुरु आणि मकबूल भट या दहशतवाद्यांच्या शिक्षेविरोधातील आंदोलन. दोन हजार वीस हॉस्टेलच्या फी मध्ये एकशे पन्नास टक्के वाढीविरोधात आंदोलन, फी वाढ काही प्रमाणात मागे. दोन हजार वीस C A A N R C विरोधातील आंदोलन. दोन हजार बावीस jnu भिंतींवर ब्राह्मण छोडो घोषणा, नक्षल्यांना ठार केलेल्या पोलिसी कारवायांचा निषेध. जेएनयूच्या कुलगुरू डॉक्टर शांतिश्री पंडित यांचं ताजं विधान या पार्श्वभूमीवर महत्त्वाचं ठरतं. आधी मुख्यमंत्री फडणवीस आणि आता डॉक्टर पंडित यांच्या या वक्तव्यानं Pune विद्यापीठातील डाव्या संघटना, विद्यार्थी नेते, विद्यार्थी चळवळी याबद्दल चर्चा सुरू झाली आहे. तसंच महाराष्ट्रातील अन्य विद्यापीठीय विद्यार्थी चळवळी सरकार आणि पोलिसांच्या रडारावर येणार का हे प्रश्न कायम आहेत. ब्युरो रिपोर्ट, इंडिया नामा.
तरी पुण्याला एकेकाळी पुनवडी म्हटलं जायचं, तर पुनवडी ते नक्षलवाडी वगैरे इतका तर अजून प्रवास झालेला नाही ना, ते या निमित्तानं जर का शांतिश्री पंडित यांना विचारता आलं असतं तर बरं झालं असतं. पण एक नक्की आहे की या निमित्तानं महाराष्ट्राच्या विद्यार्थी क्षेत्रामध्ये कॅम्पसच्या बाबतीत राज्य यंत्रणा अधिक सजग झाल्या असाव्यात या सगळ्या विधानांच्या पार्श्वभूमीवर, असं सध्याचं तरी चित्र आहे.